नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या अनेक महिन्यांपासून मीरा भाईंदर शहरातून मोठ्या गाड्यांची वाहतूक होते आणि या सर्व गाड्यांमधून माती भराव सुरू आहे आणि हा सर्व माती भराव सुरू ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी मी आहे आता. भाईंदर पूर्वे पश्चिमेच्या या माहेश्वरी भवन रोड आहे आणि हा रस्ता पुढे जातो मीरा रोड पश्चिम विभागाकडे आणि गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी भरणी सुरू आहे. या भरणीमुळे माहेश्वरी भवन परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर पडलेला चिखल असेल, माती असेल, तसेच गाड्यांचा वाहनांचा आवाज असेल, या सर्वांमुळे इकडचे नागरिक त्रस्त झाले आहेत. या सर्व त्रासाला कंटाळून त्यांनी शेवटी आंदोलन केलं होतं. त्यानंतर काही दिवसांसाठी हे सर्व माती भरावच्या ज्या गाड्या आहेत त्या थांबवल्या गेल्या होत्या. मात्र आता परत एकदा या सर्व गाड्या सुरू झाल्यात आणि नुकतंच 2 दिवसापूर्वी याच एका डंपरखाली येऊन एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. या सर्व संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत सोशल ॲक्टिव्हिस्ट प्रदीप जंगम. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की हे सर्व माती भराव आहे याच्यामध्ये शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल तर बुडालाच आहे, पण त्याच्यासोबत अनेक गंभीर समस्या इथे निर्माण झालेल्या आहेत. जंगमजी, काय सांगाल, अनेक महिन्यांपासून भरणी सुरू आहे, प्रशासनाचं कुठे ना कुठे याच्यावर कुठल्याच प्रकारचं म्हणजे आवर घालायला प्रशासन कुठेतरी विसरताना पडलाय आणि प्रशासनाचं इथे हेच नाही आहे, त्याच्यावर कंट्रोलच नाही आहे.
गेल्या 1.5 वर्षापासून सदर प्लॉटचं काम जे टोटल लँड पार्सल आहे, कमीत कमी 180 एकरचं लँड पार्सल आहे आणि बलवा ग्रुपचं बाबतीमध्ये नावं आलेली आहेत. सातबाऱ्यावरती काय फेरफार होते 2007 पासून, जेव्हा आयुक्त तेव्हा कोण होते ते आयुक्त 2007ला, तेव्हापासून ही सगळी प्रोसेस होती. नाव आठवत नाही, शिवमूर्ती नाईक नाही, त्याच्या अगोदर होते एक डॅशिंग ऑफिसर होते, नाव विसरतो त्यांचं. तर त्यांनी ती प्रोसेस तेव्हा स्टार्ट केलेली. पहिलं हे मिठागर होतं, मिठागरानंतर प्रायव्हेट लँड झाली, प्रायव्हेट लँड झाली कशी मिठागरानंतर ना, ह्या सगळ्या गोष्टींचा ओपाव जर काढला तर ठीक आहे, तो विषय वेगळा झाला. कसं हे प्लॅनिंग करून सगळे एखाद्या बिल्डरला देण्यात आलेली जागा, माती भराव करत असताना नियम पाळून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जवळपास 150 कोटींचा महसूल याच्यातून बुडालेला आहे आणि याच्यामध्ये अपर तहसीलदार, तहसीलदार, आमदार, उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री हे सगळे झाले याच्यामध्ये सर्वच. म्हणजे ते बोलतात ना हमामे सब नंगे, तसे सगळेच याच्यामध्ये सामील सहभाग आहे सगळ्यांचाच. आणि आम्हाला काय आहे, आम्ही तुम्ही करा, परंतु निदर्शनास येऊ देऊ नका सगळ्याच. चोऱ्या करा, माऱ्या करा, काय रात्रीचे धिंगाणे घालतात घाला, परंतु एक मुलगा मेला, त्या मुलाला आईवडील नाहीत, त्या मुलाचा इतका दुर्दैवी मृत्यू झाला, ते अक्षरशः व्हिडिओ बघून म्हणजे असं एकदम मनाला दुःख झालं. तुम्ही एक टाइम लिमिटेशन ठेवा की रात्री 2 ते 5च्या दरम्यान इकडे रस्तेच बंद करून टाका ना. शेवटी काय तुमच्या बापाचंच राज्य आहे. जेव्हा कॉन्वॉय जातो तेव्हा पब्लिकला तर बसून ठेवता ना एक एक तास, मग बंद ठेवा ना भाईंदर वेस्ट सगळा. रात्री 12 ते 5 बंद ठेवा. तुमच्या 1000 गाड्या घेऊन 10 दिवसात करून टाका. परंतु आम्हाला त्याचं काही लेणं नाही. परंतु पब्लिक आर्ट्समध्ये आता बघा, हे शाळा चालू आहेत, संध्याकाळच्या वेळेला इकडे बिशप स्कूल आहेत, भाईंदर वेस्टला येताना त्या गाड्या इकडून येतात, दहिसरवरून येतात, मुंबईवरून येतात, काही ठाण्यावरून येतात. त्यामुळे कुठेतरी आणखीन बळी जाण्याची वाट बघणार का? याच्या अगोदर सुद्धा एक जैन समाजातले नवरा बायको एक्सपायर झाले. ती बिचारी महिलेच्या बाबतीमध्ये मी ऐकून की ती तिकडे जी राहायची भाईंदरमध्ये पहिल्यांदा आलेली होती. परंतु ह्या सर्व गोष्टींवरती कुठेतरी कंट्रोल ठेवलं पाहिजे. पोलीस प्रशासन फेल आहे. इकडे तुम्ही या ना फिरा या रस्त्यावरती, असेच फिरा कोणाबरोबर, लगेच ट्रॅफिकवाला येणार, लगेच जमा करून जाणार, आई वडिलांना बोलवा. या गाडीवाल्यांच्या बापाला बोलवायची हिंमत होत नाही त्यांची. पेट्रोलिंग करणारे पोलीसवाले आहेत, सामान्य लोकांना मुलं जरी फिरत असली ना तरी त्यांना पकडणार, मग त्यांना ब्लॅकमेल करणार, त्यांचे मोबाईल जमा करणार, 5,000 10,000 रुपये काढणार, सर्वच प्रकार इकडे करतात ते पोलीसवाले. पण हे पेट्रोलिंग करणारे पोलीसवाले हे जेव्हा गाडी जातात तेव्हा त्यांचे PUC check करणार नाही, त्यांचे ड्रायव्हिंग लायसन्स चेक करणार, तो दारू पिला का ते नाही बघणार, बरं त्याचे आणखीन त्यामध्ये किती माती आहे ते नाही बघणार, त्याची रॉयल्टी घेतली का ते नाही बघणार. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पोलीस सहभागी आहेत, तहसीलदार सहभागी आहेत, अपर तहसीलदार सहभागी आहेत, तलाठी सहभागी आहेत, मीरा भाईंदर कॉर्पोरेशन सहभागी आहे. आताच विधानसभेमध्ये मेगा इंजिनिअरिंग कंपनीचा असाच भराव झालेला, 95 कोटी टॅक्स लागला त्याला आणि माफ केला. असाच मीरा भाईंदरमध्ये सुद्धा 90 कोटीचा टॅक्स लागला, तो माफ झाला. परंतु सर्वसामान्य लोकांचे टॅक्स का नाही माफ होतात? मग या अशा माती भरावापासून कोट्यवधी रुपयाचे आता हा महसूल जर भेटला असता तर आमचे 4-5 गार्डन अजून बनायचे बाकी आहेत. महानगरपालिका बोलते आमच्याकडे पैसा नाही, हॉस्पिटलचे रिझर्वेशन आम्ही खाली करून दिलेले आहे, त्यासाठी पैसा नाही. मग हे 100 कोटी इकडून उचलून तिकडे खर्च करा ना, पब्लिकला काहीतरी अम्युनिटीज भेटल्या पाहिजेत. त्यामुळे अशा सर्व गोष्टींवरती सर्व पक्षीय लोक एकत्र या, समोर समोर व्हा. परंतु तो वन बाय वन करण्याची हिंमत कधी नाही, तेव्हा ती मर्दानगी ना अशी निघून जाते तेव्हा त्यांची. या बाबतीमध्ये सर्व गप्प, कारण कोणाला काही बोलायचं नसतं, सगळ्यांना त्यांचे त्यांची आर्थिक त्यांची रसद पुरवली जाते. त्यामुळे कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टींवरती कुठेतरी एकत्र येऊन फुलस्टॉप घेतला पाहिजे. मी विनंती करेन CP सरांना सुद्धा की आता CP sir चांगले आहेत, पोलीस प्रशासन पूर्ण त्यांच्या अंडरमध्ये आता कंट्रोलमध्ये आहेत, त्याच्यामुळे त्यांनी कुठेतरी इकडे पुढाकार घेऊन घेतलं पाहिजे की ट्रॅफिक कंट्रोलिंग आणि हा वेळ बघा. आता मी आता इकडे 5 मिनिटं उभे आहेत, 5 गाड्या आल्या. हा वेळ येताना त्यांचे ते गाड्या चालवतात कसे, रॅश ड्रायव्हिंग करताना ट्रॅफिकवाले लगेच दुसऱ्या लोकांना लगेच पकडणार, लगेच त्यांना जमा, बाईकच जमा करून टाकतात डायरेक्ट विदाऊट ऑथॉरिटी नसताना. मग ह्या गाड्या नाही जमा करू शकत, यांच्या वडिलांच्या गाड्या आहेत त्या, असे बघतात ते. त्याच्यामुळे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे, कंट्रोल केलं पाहिजे.
मुळात जेव्हा माती भराव सुरू होतो सर्वप्रथम इकडच्या तलाठी आणि तहसीलदारांचा याच्यामध्ये त्यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे. पण मात्र तलाट्यांनी अनेक तक्रारी झाल्यानंतर त्यांना तो रिपोर्ट सादर केला या माती भरावचा, तरी देखील इकडचे जे अप्पर तहसीलदार आहेत ते याच्यावर कारवाई करायला हेच करत नाही, पुढाकार घेत नाही.
एखादं जेव्हा प्लॉटचं काम करतो ना, त्याच्या 3 महिन्या अगोदर प्रोसेस चालू होते. 3 महिन्या अगोदरच बसून सांगितलं जातं की अशा प्रकारे आम्ही स्टेप बाय स्टेप काम करणार आहे, या स्टेपला एवढे पैसे, या स्टेपला एवढे पैसे, पैसे घेतलेत म्हणून तर कारवाई करत नाहीत. उद्या विधानसभेमध्ये याची एलओकी लावणार, इकडचे मीरा भाईंदरचे दोन्ही आमदार लावणार आहेत काय? गॅरंटीड आहे. या दोन्ही ह्याच्या बाबतीमध्ये लावूच शकणार नाही. दोन्ही आमदारांना चॅलेंज करतो. या मीरा भाईंदर शहराला एक खासदार आहे, खासदार लावणार आहे का प्रश्न? विधानसभे संसदमध्ये लावणार आहे का? 2 आमदार आहेत, प्लस निरंजन डावखरे सुद्धा आहेत पदवीधर मतदारसंघाचे, 3 आमदार झाले, प्लस कुठला आणखीन शिक्षक मतदारसंघाचे 4 आमदार झाले आपल्या शहराला, 4 आमदार एक खासदार. या पाचही लोकांनी एक प्रश्न लावून दाखवावा याच्या बाबतीत आणि कारवाई केलं दाखवा. 150 कोटी रुपये इकडून भेटणार, 150 कोटी रुपये शासनाला. बावनकुळे साहेबांना तर माझं ओपन चॅलेंज आहे की इकडे यावं आणि बघावं. 150 कोटी रुपयाचा चॅलेंज आहे की तिकडून वसूल करता येईल त्यांना, परंतु नाही करत. का? तर त्यांच्या आपल्या बापाच्या कंपन्या आहेत त्या, त्याच्यामुळे बापाच्या कंपनीला माफ असतं. त्याच्यामुळे मी तर अशाच गोष्टीमध्ये हेच सांगेन की कुठेतरी सुधरा, काहीतरी करा. लोक मृत्युमुखी पडतात, लोकांना त्रास होतोय अक्षरशः. एवढा चिखल, एवढी माती, एवढं पोल्युशन होतंय. एक रात्रीचा टायमिंग ठरवा ना, 1 ते 5 वाजता बंद करा. अख्खा मीरा भाईंदर शहर बंद करा आणि फक्त तुमची भरणीच करून घ्या. आता हेलिकॉप्टर कुठले तरी प्रोव्हाइड करा, राजहंस कंपनीला सांगून हेलिकॉप्टर मार्फत भरणी करून टाका. असे ट्रकच्या ट्रक उचला आणि काहीतरी करा, परंतु आम्हाला त्रास नको मीरा भाईंदरवासियांना, हेच एवढंच सांगेन. आणि या सगळ्या गोष्टी प्लॅनिंगने असतात. सगळ्यांना तलाठीला बोलवलं जातं, तलाठीला पहिले पैसे दिले जातात, पहिले 5 लाख, नंतर 10 लाख, नंतर 15 लाख. ओपन बोलतो, जर तलाठीने हे केलं नसेल ना, तलाठीने कारवाई करून दाखवावी इकडे येऊन. एकही स्थळपाणी केलेली नाही अजूनपर्यंत. का तलाठ्याचं कर्तव्य नाही? जेव्हा विधानसभेमध्ये एलक्यू लागेल, लक्षवेधी लागेल, तेव्हा तलाठी काय बोलणार की आम्हाला माहिती नव्हती. परत तलाठीने रिपोर्ट केलेले सुद्धा दंड माफ केले जातात विधानसभेत. जसं आता बावनकुळे साहेब मेगा इंजिनिअरिंग कंपनी, हैदराबादची कंपनी आहे, त्याचा आता माफ केला. सातारा आणि बीडच्या इकडचा जो रस्ता त्यांनी हे केलेला, उत्खनन केलेला, 95 कोटी रुपये माफ करून टाकले एका मिनिटात.
मिठागर विभागाचा जो कायदा आहे तो अत्यंत अत्यंत प्रभावी आहे आणि त्या काही जागा या ठिकाणी होत्या, खाडी होती, तरी देखील त्या ठिकाणी भराव होतोय. तरी प्रशासन, मिठागर म्हणजे जे महत्त्वाचे विभाग आहेत आणि ते आहेत, ते कुठे ना कुठे इथे काय कारवाई करायला किंवा स्थळपाणी करायला मागतच नाही.
बघा, मिठागर आणि एनिमी प्रॉपर्टी या सगळ्या आल्यात होम मिनिस्ट्री मिनिस्टरच्या हातामध्ये, म्हणजे अमित शहा. आता या सगळ्या गोष्टीमध्ये अमित शहा डायरेक्ट इन्व्हॉल्व आहेत, हे तर मी असंच सांगेन. कारण मिठागर जेवढे पण आहेत ते मुंबईचे असो या मीरा भाईंदरचे असो, मीरा भाईंदरचे सुद्धा जवळपास एक 250-300 एकरहून जास्त प्रॉपर्टी आहेत, त्या सुद्धा आता सगळ्या मिठागर हे होऊन जातील आणि तिकडे आता टोलेजंग. आता मीरा रोडचा जो प्रोजेक्ट आहे कमीत कमी एक 6 लाख फ्लॅट्स तिकडे रेडी होणार आहेत. त्यामुळे तुम्ही अंदाजा लावू शकता की पुढच्या 8 वर्ष हे फक्त फ्लॅटचे काम चालू होणार आहे, म्हणजे एक मिनी लवासा इकडे बनणार आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु तुम्ही लोकांना त्रास देऊ नका करू आणि कायद्याने सगळ्या गोष्टी करा ना. तुम्ही 150-150 कोटी रुपये, तुम्ही 20 कोटी रुपये तरी भरले पाहिजे होते ना ऍटलिस्ट परवानगी घेण्यासाठी. बाकीचे नका, कोण लोकांना वेळ नाही एवढा. मीरा भाईंदरमध्ये इकडे किती पैसे भेटणार, इकडे किती लॉस होणार आहे, परंतु तुम्ही कायद्याने गोष्टी सगळ्या करत जावा, असंच माझं बोलणं आहे.
या सर्व मग घडामोडी जिथे जी जी काय होते, माती भराव होते, इथे इकडच्या स्थानिक आमदारांना त्यांचा काही सहभाग आहे का? ते का पुढाकार घेत नाही यासाठी?
बघा कसं आहे माहिती आहे की स्थानिक आमदार झालं की प्रत्येक त्यांच्या आमदार मतदारसंघात एक खड्डा जरी पडला तरी तो जबाबदार असतो. त्यामुळे ऑन पेपर कोण नाही ना, उद्या तर हे बोलतील की मी त्यामध्ये पार्टनर आहे, ऑन पेपर कोण नसतं ना याच्यामध्ये. या सगळ्या गोष्टी कसं आहे की तो मॅनेज करतो ना. आता याच्यामध्ये मुख्यमंत्री सुद्धा पार्टनर आहेत, इथं बीजेपीच्या सगळ्या नगरसेवकांना माहिती आहे, म्हणून तर सगळे नगरसेवक रस्त्यावरती नाही उतरू शकत. माझं चॅलेंज आहे की बीजेपी आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये जेवढे ज्यांना तिकीट भेटणार आहेत आणि जेवढे जणांना आता आगाव म्हणजे ज्यांना अपेक्षा आहे की मला भेटणार आहे भावी, सगळ्यांनी यावं, उतरावं ना, आंदोलन करून दाखवावं एकीकडे, अजिबात येणार नाहीत. बरं, विरोधी पक्ष सुद्धा नाही उतरू शकत, कारण त्यांच्यात तेवढं ते या धमक राहिली नाही आहे. येणार ते फक्त 5 जण येणार. परंतु माझं असं मत आहे ना की यामध्ये A to Z सगळ्यांचीच इन्व्हॉल्वमेंट आहे, त्यामुळे विरोधी होत नाही असं आहे. आणि माणूस एकटा किती किती करणार ना सगळ्या गोष्टी. त्यामुळे आम्ही सुद्धा कुठे कधीतरी आता असा स्टँड घेतो ना की बाकीच्या लोकांनाच नाही पडले, ज्यांना त्रास होता, आता या लोकांना काय नाही पडलं ना, इकडे टावरमध्ये राहतात, का नाही उतरू शकत खालती, गाड्याच येऊन देऊ नका ना मग. परंतु ते नाही सांगणार. बरं, हे मतदार कोणते आहेत? भारतीय जनता पार्टीचे आहेत. मग ते सांगू शकत नाहीत का की आम्हाला त्रास होतो तर रात्री काहीतरी दुसरी व्यवस्था करा कुठली तरी.
नाही, ते रस्त्यावर उतरले होते काही दिवसांपूर्वी, त्यांनी आंदोलन केलं.
एकच दिवस, एक दिवसाने काय होतं, सॉल्व्ह झाला का प्रॉब्लेम? मग ही जबाबदारी कोणाची? आमदारांची जबाबदारी नाही का? पालकमंत्र्याची जबाबदारी नाही का? परिवहन मंत्र्याची जबाबदारी नाही का? पोलीस आयुक्तांची जबाबदारी नाही का? आयुक्तांची जबाबदारी नाही का? रोज बसा ना. आम्ही कसे 13-13 दिवस बसतो ना जागेवरती एका, का 13 दिवस बसू शकत नाही ती लोक? त्रास होतो ना त्यांना. मी भाईंदर ईस्टला राहतो, मला नाही त्रास होत, तर मी कशाला बसू आंदोलनाला? बरं, ते बसले 13 दिवस तर मी बसीन 13 दिवस मी पण, असं आहे. त्यामुळे लोकांना पुढाकार घ्यायचा नाही सगळ्या गोष्टींमध्ये. हा, असे सगळे प्रकार चालू आहेत इकडे, कोणाला काही पडलेलं नाही.
अतिशय गंभीर मुद्दे तुम्ही सांगितले, तसेच काही आरोपही केले आहेत. पण या सर्व बाबतींवर आता कुठे ना कुठे अंकुश लावण्यासाठी काय होईल?
आरोप बिनबुडाचे नसतात, आरोप आहेत, आरोप नाहीत. हे आरोप खरे आहेत म्हणून तो कोण बोलत नाहीत. मी बिनबुडाचे कधी आरोप केलेच नाहीत पहिली गोष्ट. त्यात कुठे ना कुठेतरी याचा सगळ्यांचा सहभाग असतोच प्रत्येक याच्यामध्ये, असं आहे.
याच्यावर काय नेमकं काय सोल्युशन आहे, काय याच्यावर कसं काय आपण हे करू शकतो?
नाही, सोल्युशन तुम्हाला हेच बोललो ना की सर्वपक्षीय नेत्यांनी याच्या बाबतीमध्ये एकत्र येऊन डिसिजन घेतला पाहिजे. पोलीस आयुक्त आहेत, कौशिक सर आहेत, राधा विनोद शर्मा आहेत, या लोकांनी एकत्रित इकडे पाहणी करून घेतली पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी आहेत तर काहीतरी सोल्युशन निघेल इकडे आणि लोकांचा त्रास कमी होईल. आम्ही बोलतोय ना, आम्ही कुठे, आम्ही विकासाला आम्ही आडकाठी आणत त्यांना बनवा ना लवासा, मिनी लवासा बनवा इकडे चांगले 6 लाख फ्लॅट्स बनणार आहेत इकडे, 2 BHK 1 BHK च्या रेंजमध्ये. कोट्यवधी रुपयांचा इकडे मार्केट आता होणार आहे. त्यामुळे आम्हाला तर अपेक्षा ना, बनवा ना, चांगलं बनवा, इंटरनॅशनल स्कूल पण बनवा चांगल्या, हॉस्पिटल्स बनवा चांगले. त्यामुळे मीरा भाईंदरची अर्धी पब्लिक इकडे येईल राहायला सुद्धा, पण कुठेतरी लोकांना त्रास नाही झाला पाहिजे ना, सगळ्या गोष्टी कायदेशीर करा असं बोलणं.
नक्कीच जंगमजी यांनी अनेक गंभीर आरोप केले, तसेच अनेक मुद्दे मांडले. मीरा भाईंदरमध्ये विकास व्हायलाच पाहिजे. मीरा रोड ईस्ट हा अगोदरपासून डेव्हलप एरिया आहे, तसेच मीरा भाईंदर शहरामधला जो मीरा रोड वेस्टचा परिसर आहे जिथे माती भराव होत आहे तोही जो विभाग आहे तो विकसित झाला पाहिजे. पण या सर्व विकसित होण्यामागे शासनाची कायदेशीर परवानगी घेतली पाहिजे, लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, अपघात झाले नाही पाहिजेत, तसेच या ज्या गाड्या या ठिकाणी येतात त्या एक वेळेनुसार यावेत, तसेच शासनाचा महसूल न बुडवता या ठिकाणी विकास झाला पाहिजे असं प्रदीप जंगम यांचं मत आहे. तर यावर प्रशासनाने कुठे ना कुठे अंकुश लावण्याची.